खरं तर तुम्ही आता विचारतानाच बोललात डॉक्टर शिवाजी काळगे, त्यांची जी डिग्री आहे ती देखील एका बोगस जात प्रमाणपत्रावर झाली आहे, त्यामुळे मी त्यांना डॉक्टर शिवाजी काळगे म्हणत नाही, शिवाजी काळगे, बरोबर. आता उरला त्यांच्या डिग्रीच्या प्रश्नाचा, तर मी इथं स्पष्ट करतो की ही जी लढाई आहे ही कुठल्या जात किंवा एका धर्मापुरती किंवा एका परिवारा किंवा एका पार्टीविरुद्ध नाही, ही अन्यायाविरुद्धची लढाई आहे. आणि ही ज्याने चोरून, जात चोरून जे काही शासनाचे फायदे घेतले किंवा दलितांच्यावर <clears throat> जे काय म्हणतो आपण त्याला घाला घालण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरुद्धची लढाई आहे. ह्यांनी 1986 साली औरंगाबाद विभागीय आयुक्तांनी यांचं जात प्रमाणपत्र हे अवैध ठरवलं होतं आणि त्यानंतर ह्यांनी महाराष्ट्र शासनाकडं अपील केलं होतं आणि त्या अपिलाचा निकालामध्ये देखील महाराष्ट्र शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्यांनी कोणी यांचं जे जात प्रमाणपत्र इश्यू केले त्या संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करा आणि त्यांचं जात प्रमाणपत्र हे अवैध ठरवा. याच्यानंतर ते हायकोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी <coughs> हायकोर्टामध्ये देखील रिट पिटिशन केलं आणि हायकोर्टाने देखील त्यांना स्पष्टपणे कुठल्याच प्रकारची सिक्युरिटी त्या ठिकाणी दिलेली नाही. त्यांनी ती केस ओपन ठेवली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एनीबडी can challenge आणि रिटर्न केस ती महाराष्ट्र शासनाकडे पाठवली की याच्यावर तुम्ही कारवाई करा. म्हणजे या ठिकाणी त्यांना कुठलंच हायकोर्टाचं संरक्षण नसताना त्यांनी 2019मध्ये जातीचं वैध प्रमाणपत्र हे कसं काय मिळवलं? कारण 2012चा महाराष्ट्र शासनाचा नियम आहे की कुठलंही जात वैध प्रमाणपत्र काढत असताना तुम्हाला तिथे विजिलन्स रिपोर्ट असणं कंपल्सरी आहे. म्हणजे विजिलन्स रिपोर्ट नसताना देखील काळगे यांनी जात वैध प्रमाणपत्र मिळवलं. एकतर काँग्रेसचा नारा होता की संविधान बचाव आणि त्यामध्ये काळगेंचा नारा होता की संविधानाला कसं पायमल्ली करता येईल आणि निवडून येता येईल. या ठिकाणी SBC असेल, OBC असेल, SC असतील, ST असतील, NT1, NT2 हे जे काही प्रवर्ग आहेत, एकतर यांना राजकारणामध्ये संध्या उपलब्ध नसतात आणि त्या असलेल्या संध्यावर या ठिकाणी अशा प्रकारे घाला घालून त्यांचं जी संधी आहे आणि त्यांचं जे कुचकामीकरण करणं आहे हे या ठिकाणी झालेलं आहे. आणि माझे म्हणजे मी तर खात्रीला एक सांगतो, 2 ते 2.5 महिन्यामध्ये त्यांचं जातवैध प्रमाणपत्र हे हायकोर्ट खारिज करेल आणि येत्या 2.5 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला लातूरमध्ये आणि एकदा लोकसभेचं रिइलेक्शन झाल्याशिवाय या ठिकाणी दिसणार. याचं एकतर याची तारीख जी होती ती शुक्रवारी, आता एक पहिली तारीख पडलेली आहे, म्हणजे आता आज रविवार आहे, परवा दिवशी एक तारीख झाली याचे जे जातवैध प्रमाणपत्रावरचं आहे आणि दुसरं एक इलेक्शन पिटिशन जे आहे, जे 45 दिवसाच्या आत आपल्याला सबमिट करावं लागतं, ते आपण 18 तारखेला म्हणजे बरोबर 44व्या दिवशी सबमिट केलेलं आहे. आज 47वा दिवस आहे, म्हणजे आपण सगळ्या प्रकारे वैध आहोत आणि 101% आता जी इलेक्शन पिटिशन लागले हे बहुतेक ह्या पुढल्या आठवड्यामध्ये ते सुनावणीला पण घेतलं जाईल. खासदारकी धोक्यात नाही, खासदारकी 100% कॅन्सल होईल. ॲक्च्युली खासदारकी कॅन्सल नाही होणार, त्यांचं जातवैध प्रमाणपत्र कॅन्सल होईल आणि त्या जातीचं त्यांना संरक्षण नाही, म्हणजे त्या ॲटोमॅटिकली त्यांचं खासदारकी आपोआप संपुष्टात येईल. त्यामुळे ते राहतील असं कुठेच नाही. आता हे मीच काय, मी पण पेशाने वकील आहे आणि दुसरे कुठलाही जर तुम्ही सल्ला घेतला तर तेही तुम्हाला सांगतील 2.5 ते 3 महिन्याच्या काळामध्ये ते घरी बसलेले असतील.